ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता तन्वी ही घरी आलेली असते आणि ती मुद्दाम घरी आलेली असते, कारण की आश्रमातील मुलगी हे कोणीतरी घेऊन आलेलं आहे आणि असं तिला कळलेलं असते. आणि आता ती आश्रमातील मुलगी पाहण्यासाठीच आता ती मुद्दामच घरी आलेली असते. आणि आता तन्वी घरी आल्याच्यानंतर ती मुद्दामच नाटक करत म्हणते की मला पूर्णा आजीची आठवण आलेली होती म्हणून मी पूर्णा आजीला भेटण्यासाठी इथे आलेली आहे. आणि आता इकडे आता आश्रमातील मुलगी कोण आहे ते ती सुद्धा तिला आता तन्वीला बघायचं होतं. आता ती सायलीला म्हणते की कोण आहे का आश्रमातली मुलगी आणि कुठे आहे ती, असं आता तन्वी आता सायलीला विचारत असते. तेव्हा आता सायली आता म्हणते की आश्रमातील माझी मैत्रीण आहे आणि ती आता इथे आलेली आहे. तेव्हा आता तन्वीला आता तर पाहायचंच असते की ती आश्रमातील मुलगी कोण आहे म्हणून, कारण की आता सायली आणि अर्जुन आता थोडेसे शांतच बसतात, कारण की ती आता शिवानीला आता शिवानीला आता तन्वीच्या समोर आणायचं नसते, कारण की जर शिवानीला तन्वीच्या समोर आणलं तर साक्षीविरुद्ध जे काही त्यांनी ठरवलेलं आहे ते सर्व काही त्यांचं वाटोळं होऊन जाणार आणि साक्षीविरुद्ध जे काही त्यांनी पुरावे आता शिवानी ही आता जेलमध्ये आता कोर्टामध्ये देणार आहे ते सर्व काही आता साक्षीला माहिती झालं तर साक्षी आता प्लॅन करून आता शिवानीला काही ना काही करणार आणि सर्व काही त्यांचा प्लॅन पूर्ण फेल होऊन जाईल असं अर्जुन आणि सायलीला वाटत असते. म्हणूनच आता शिवानीला आता तन्वीच्या समोर आणायचं नाही असं सुद्धा आता अर्जुन आणि सायलीने ठरवलेलं असते. आता इकडे तन्वीने तन्वीने विचारच केलेला असतो आणि तिला पूर्णपणे संशयच आला असतो की हे सायलीचा नाहीतरी काही ना काही नक्कीच प्लॅन आहे, म्हणूनच ती तिने त्या मुलीला इथे आणलेलं असेल, म्हणूनच आता ती मुद्दामच इथे आता शिवानीला पाहण्यासाठी आलेली असते. आता तेव्हा कल्पना आता आता तन्वीला म्हणत असते की अगं हिची मैत्रीण लहानपणाची म्हणजेच आश्रमातली मैत्रीण आहे, तू तर पाहिली असेल ना तिला, तिचं नाव श्वेता आहे. तेव्हा आता आता तन्वी म्हणते की ही श्वेता कोण आहे आणि सायली आपल्या आपल्या आश्रमामध्ये श्वेता नावाची मुलगी अशी कोणी होती का गं, मला तर नाही माहीत आहे आणि अशी कोणतीही मुलगी आपल्या आश्रमात नव्हती असं आता तन्वी आता श सायलीला म्हणत असते. तेव्हा आता सायली आणि अर्जुन थोडे शांतच बसलेले असतात. तेव्हा आता तन्वी म्हणते की कोण आहे ती मुलगी, मलासुद्धा पाहायचं आहे आणि मला तर असं वाटत नाही की अशी कोणती तरी मुलगी आपल्या आश्रमामध्ये होती. तेव्हा आता तन्वी म्हणते की खाली बोलवा तिला आणि कोण आहे ती मला आता पाहायचंच आहे. आता इकडे पूर्णपणे आता तन्वीला पूर्णपणे डाऊटच आलेला असतो सायली आणि अर्जुनवर आणि नक्कीच आता आता इकडे तिने आता ती म्हणते की आता यांनी कोणती ना कोणती मुलगी आणलेली आहे आणि साक्षीविरुद्ध यांनी प्लॅन केलेला आहे हे आता पूर्णपणे आता तिला माहिती असते. इकडे सायली आता तन्वीला म्हणत असते की अजूनपर्यंत तू कोर्टामध्ये गेलेली नाही आहे आणि केस सोडून तू इथे का बरं आलेली आहे. तेव्हा आता ती म्हणते की मला पूर्णा आजीची खूप आठवण आलेली होती म्हणूनच मी इथे आलेली आहे आणि ती कोणती आश्रमातली मुलगी आलेली आहे म्हणजे श्वेता, तिला बोलव खाली आणि मला तिला भेटायचं आहे. आता असं सुद्धा तन्वी म्हणते. तेव्हा आता सायली आता थोडी शांतच बसलेली असते, कारण की सायलीला आता शिवानीला शिवानीला आता तन्वीला बिलकुलच भेटू द्यायचं नसते. आता मित्रांनो ते येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार आहे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.